श्रावणी सोमवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले उभादांडा सागरेश्वर येथील प्रति गोकर्ण म्हणून प्रसिद्ध असलेल्या सागरेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. त्याचबरोबर समुद्रावरही मोठ्या प्रमाणात पर्यटक व भाविक यांची गर्दी पाहायला मिळाली. पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.